आपली मुलं चांगली घडवायची असतील तर आई-वडील शहाणे पाहिजेत, असे मत जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष भारत पाटील यांनी व्यक्त केलं. खोतवाडी, तालुका पन्हाळा येथील सावित्रीबाई फुले वाचनालयाच्या वतीने आयोजित समारंभात ते बोलत होते. यावेळी विविध क्षेत्रात यशप्राप्त व्यक्तींचा गुणगौरव करण्यात आला. भारत पाटील म्हणाले.
मी एक गावगुंडी भाषेत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यांनी सांगितलं 10वी 12वी 12वी पर्यंतच खरं महत्व आहे, कारण मी माझी मुलं आता दोन्ही बघितली, मी माझ्या मुलांना दोन्ही चांगली तालीम दिली. आज माझी मुलगी MBBS करते, सेकंड इयर झालं तिचं आता. मुलगा ME झाला सिव्हिलमध्ये. मुलांच्याकडून फार समाधानी, कारण राजकारणात काही कोणाचं खाल्लं नाही कधी, त्यामुळं पोरं चांगली निघाल्यात हे अभिमानानं कॉलर ताट करून सांग. संभाजीराव, तुम्ही कवी आहात. आज ग्रामीण भागामध्ये अत्यंत आवश्यक आहे. आज आम्ही 12वी पर्यंत, आम्ही 18 वर्ष 12वी पर्यंत टीन एज हे सगळं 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 म्हणतो. आज खऱ्या अर्थानं जर आमची आम्हाला मुलं घडवायची असतील तर सुरुवातीला आम्हाला आई वडिलांना, आम्ही आई वडील शहाणे झालो पाहिजे. आमच्या आई वडिलांच्या अंगामध्ये पहिलं आलं पाहिजे. माझ्या पोटाला जन्माला येणारं बाळ हे दुसऱ्याची चाकरी करायला किंवा दुसऱ्याची नोकरी करल, पण ते इमानानं करल, जन्माला येईल पण ते स्वतःचं अस्तित्व लिहील, सोन्याच्या अक्षरानं त्याची कारकीर्द लिहील. माझ्या पोटाला जन्माला येणारं बाळ शिवाजी महाराजासारखं जन्माला आलं पाहिजे, गांधीजी सारखं जन्माला आलं पाहिजे, नेहरूंच्या सारखं जन्माला आलं पाहिजे, सुभाषचंद्र बोसांच्या सारखं जन्माला आलं पाहिजे. हे स्वप्न जोपर्यंत माझी आई बघत नाही ना, तोपर्यंत आमचं बाळ कधीच मोठं होत नाही. मित्रांनो, राजा शिवाजी महाराज असेच घडले नाही. राजमाता जिजाऊ मातेनं आमच्या स्वप्न बघितलं होतं की माझ्या पोटाला जन्माला येणारं बाळ हे दुसऱ्याची चाकरी करायला आणि सरदारकी करायला जन्माला येणार नाही म्हणून. माझ्या पोटाला जन्माला येणारं बाळ हे स्वतःचं स्वराज्य निर्माण करल, या समाजाला अंधारातून बाहेर काढल.
माणसाला माणूस म्हणून जगवाल, लोककल्याणकारी राजा म्हणून जन्म घेईल माझ्या पोटचा गोळा. हे स्वप्न आपण आई म्हणून बघितलं पाहिजे, आपण बाप म्हणून बघितलं पाहिजे. आणि नुसतं स्वप्न बघून चालणार नाही मित्रांनो. अहो रात्र आपल्या बाळाला सतत पाणी घालत राहिलं पाहिजे, प्रेरणा देत राहिलं पाहिजे, ऊर्जा देत राहिलं पाहिजे. बाळा तुला जन्माला आलायस, आम्ही काबड कष्ट करतोय, आम्ही रात्रंदिवस घाम गाळतोय, आम्ही रक्त आटवतोय. तुला कलेक्टर व्हायचंय, तुला इंजिनियर व्हायचंय, तुला डॉक्टर व्हायचंय, तुला खासदार व्हायचंय, तुला आमदार व्हायचंय, तुला उद्योगपती व्हायचंय. या तळागाळात रुचलेल्या पिचलेल्या माणसासाठी काम करायचं आहे, या पर्यावरणात काम करायचं आहे, माणसासाठी काम करायचं आहे. तू जन्माला आलायस, तुला 9 महिने मी पोटात वाढवलाय, पोटचा गोळा म्हणून वाढवलाय, हाडामासाचा गोळा म्हणून वाढवलाय, स्वतःच दूध पाजलंय मी. तू कधी फेल होता कामा नये. अभ्यास कर सतत, रोज रोज आणि रोज. ती एक ऊर्जा, ती दुधाच्या रूपात असू दे, रक्ताच्या रूपात असू दे किंवा प्रेरणेच्या रूपातली ती ऊर्जा आपल्या बाळाला पाजण्याचं पाजण्याचं काम मातानो तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी केलं पाहिजे, तरच आपली बाळं मोठी होतील. एकच उदाहरण सांगतो चेतन साहेब, मी यशदा NIRD आणि मसुरीला तुम्हाला माहिती आहे लेक्चरला जातो, बऱ्याच जणांना माहिती नाही. तुम्ही मगाशी म्हटलात की स्पर्धा परीक्षेमध्ये आता मुलीच जास्त यश मिळवतात, मुलाने आम्ही लगेच खचून जाण्याचं बाळाला काम नाही. कारण ज्या वेळेला मी वर्गात शिकवत असतो त्यावेळेला आजही 60-65% मुलंच आहेत यश, म्हणजे यशामध्ये. मुलींना का होतंय, मुली 100% झाल्या असत्या, फक्त आपण आई वडील अजूनही मुलगा आणि मुलगी फरक करायला फरक करतोच आणि ते पाप करतोच.
यावेळी चेतन नरके, सौरभ राजू शेट्टी यांची भाषणे झाली. संभाजी चौगले, निलेश उपस्थित होते. स्वागत डॉ. निलेश पाटील यांनी केले.